2 दिवस मुंबईत आहेत, काल आणि आज, आणि भाजपच्या सगळ्या वरिष्ठ नेत्यांशी ते चर्चा करत आहेत. काय आहे ही चर्चा आणि काय चाललंय त्यांचं प्लॅनिंग? नमस्कार, तुम्ही बघत आहात Navshakti, मी आहे रोहित चंदावरकर. आज नेहमीप्रमाणे आपण एका नव्या विषयावर चर्चा करतोय. तो विषय असा आहे की भारतीय जनता पक्षाचे नेते Amit Shah यांनी मुंबईमध्ये गेले 1-2 दिवस जी काही चर्चा भाजपच्या सगळ्या स्थानिक नेत्यांबरोबर आणि विशेषतः Devendra Fadnavis, Chandrashekhar Bawankule आणि इतर सगळ्या भाजपच्या नेत्यांबरोबर केलेली आहे. आणि त्याच्यात त्यांनी एक जे भाषण केलं आहे, विशेषतः काही मुद्दे त्यांनी जे त्यात मांडलेले आहेत त्या सगळ्याचा अर्थ काय आणि त्या सगळ्यातून काय होणार आहे नेमकं. तर मला असं वाटतं की हा विषय इंटरेस्टिंग अशासाठी झाला की भारतीय जनता पक्षा ने 2029 ची निवडणूक एका हाती म्हणजे स्वबळावर म्हणजे सोलो अशी निवडण्याच्या दृष्टीने पावलं टाकायला सुरुवात केली आहे, अशी घोषणा Amit Shah यांनी मुंबईमध्ये मंगळवारी झालेल्या सभेमध्ये त्यांच्या भाषणामध्ये केली आणि त्याची सगळीकडे त्याच्या हेडलाईन्स झाल्या, त्याच्या बातम्या झाल्या. तर आपण आज बघतोय की त्याचा काय अर्थ आहे. 2-3 मुद्दे आहेत. पहिली गोष्ट अशी की Devendra Fadnavis यांच्या बोलण्यात किंवा Amit Shah यांच्या बोलण्यात वारंवार हिंदुत्वाचा मुद्दा येतोय आणि भाजप पुढच्या येणाऱ्या निवडणुका, आत्ताची सुद्धा आणि पुढच्या येणाऱ्या निवडणुका ही हिंदुत्व या मुद्द्यावरच लढवणार असं त्यांनी एक स्ट्रेस दिलेला आहे किंवा त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि त्याच्या बरोबरीने दुसरं एक वाक्य त्यांनी असं वापरलं की 2029ला स्वबळावर म्हणजे 100% भाजप या तत्वानुसार आपण निवडणूक लढू अशा पद्धतीची घोषणा त्यांनी केली आहे. आता पॉइंट लक्षात घ्या की केवळ 4-5 दिवसापूर्वीच नागपूरला Amit Shah आले होते. नागपूरमध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि कोल्हापूरमध्ये ते भाजपच्या स्थानिक नेत्यांना भेटले आणि इलेक्शन बद्दलचं प्लॅनिंग किंवा इतर काही विषयावर त्यांनी चर्चा केली. त्याच्यामध्ये ते असं म्हणाले होते भाषण करताना नागपूरमध्ये, आणि त्याच्याही बातम्या झाल्या की भाजपच्या कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी ही तयारी ठेवली पाहिजे, मानसिक तयारी ठेवली पाहिजे की येणाऱ्या निवडणुकामध्ये केवळ कमळ हे नाही तर घड्याळ आणि धनुष्यबाण ही सुद्धा आपलीच चिन्ह असल्यासारखी तयारी आपण ठेवली पाहिजे आणि आपली चिन्ह जणू काही ती असावी अशा पद्धतीने कार्यकर्त्यांनी काम करायला पाहिजे फील्डवर. म्हणजे त्यांना असं म्हणायचं होतं की एकनाथ शिंदे यांचे उमेदवार किंवा अजित पवार यांचे उमेदवार यांच्यासाठी सुद्धा भाजपच्या कार्यकर्त्यांनी, बाकीच्या सगळ्या इतर संस्था आहेत, संघ वगैरे, त्याच्या स्वयंसेवकांनी सगळ्यांनी काम केलं पाहिजे आणि हे आपल्या बरोबरचेच आहेत असं धरून काम केलं पाहिजे. हे त्यांनी 5 दिवसापूर्वी, 4 दिवसापूर्वी बोललं होतं भाषणामध्ये. आणि काल एकदम अचानक ते म्हणाले की 2029 पर्यंत आपण स्वबळावर फक्त निवडणूक लढवू आणि कोणी अलायन्स पार्टनर म्हणजे मित्रपक्ष कोणी बरोबर घ्यावे लागणार नाही, तिथपर्यंत आपण जाऊ, 29ची निवडणूक आपण स्वबळावर लढवू. तर हा जो फरक आहे की 24च्या विधानसभे निवडणुकीमध्ये आपण घड्याळ आणि धनुष्यबाण यांच्या उमेदवारांनाही आपल्या बरोबरच घेतलं पाहिजे, त्यांच्यासाठी काम केलं पाहिजे, आणि 29ला आपण स्वबळावर, तो का फरक झालेला आहे हा मुद्दा आहे. तर सगळ्या ऑब्झर्वर्सचं, भारतीय जनता पक्षातल्याही अनेकांचं म्हणणं असं आहे की हा फरक अशामुळे झाला आहे की भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये कुठे ना कुठे अजित पवार यांचे उमेदवार, त्याच्यासाठी काम करावं लागणं, अजित पवारांच्या पक्षाला बरोबर घेतलेलं असणं याबद्दलची नाराजी आहे. आणि त्या नाराजीबद्दल आपण अनेकदा बोललोय किंवा सगळ्यांनाच ते माहिती आहे, त्याच्याबद्दल लिहिलंय, छापून आलंय, सगळं झालंय. या नाराजीमध्ये भाग असा आहे की पश्चिम महाराष्ट्र असो किंवा अन्य भाग असो, त्या ठिकाणी अजित पवार आणि भाजप यांचं एकमेकात राजकीय प्रतिस्पर्धा राहिलेली आहे, सगळ्या संस्थांमध्ये राहिलेली आहे, राजकारणात राहिलेली आहे. आणि आता अचानक दोघांनी एकत्र काम करायचं तर ते कार्यकर्त्यांना फारसं पसंत नाही. हे वेगवेगळ्या ठिकाणी सोशल मीडियावर दिसतंय किंवा भाजपशी संबंधित किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंधित काही नियतकालिकांमध्ये सुद्धा, म्हणजे काही प्रकाशन आहेत त्यांची, त्याच्यामध्ये सुद्धा तसं लिहून आलेलं आहे की आपण अजित पवार यांना खरंच बरोबर घ्यायची गरज होती का वगैरे. या पार्श्वभूमीवर Amit Shah यांनी असं म्हणणं की घड्याळ आणि धनुष्यबाण हे सुद्धा आपलीच चिन्ह असल्यासारखी जणू आपण काम करायला पाहिजे असं त्यांनी म्हणणं, याच्याबद्दल गेल्या 4-5 दिवसात भाजपमध्ये कुठेतरी अस्वस्थता आणि नाराजीची भावना अशी पसरल्याबद्दलची चर्चा खूप जोरात सगळीकडे सुरू आहे. मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये, पुण्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये, विदर्भामध्ये जिथे भाजपची संख्या आणि संख्याबळ खूप आहे त्या ठिकाणी कार्यकर्त्यांमध्ये थोडी नाराजी अशी पसरली की हे Amit Shah आपल्याला सांगतायत पण शेवटी आम्ही काम करणार आणि घड्याळ चिन्हावरचे उमेदवार हे आमदार बनणार, म्हणजे आपण किती काळ हे असं मित्र पक्षांसाठी करत राहायचं. मग पूर्वी आम्ही शिवसेनेबरोबर होतो त्याच्यात काय वाईट होतं, <coughs> म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या बरोबर होतो त्याच्यात काय वाईट होतं, अशी एक भावना किंवा अशी चर्चा सगळीकडे पसरल्याची एक रिफ्लेक्शन सगळीकडे दिसते. आणि त्याचा परिणाम असा झालाय की Amit Shah यांना, मला वाटतं Amit Shah यांच्यापर्यंत, दिल्लीपर्यंत हे सगळं पसरलंय की ही नाराजीची भावना आहे, म्हणून ते 2029 मध्ये आपण स्वबळावर लढू, म्हणजे आता तुम्ही कॉम्प्रोमाइज थोडा करा, पुढच्या काळामध्ये स्वबळावर लढू, आणि एकदा स्वबळावर लढलं की 288च्या सगळ्याच्या सगळ्या जागा आपल्यासाठी असतील, म्हणजे आपले उमेदवार सगळीकडे असतील, म्हणजे तुमच्यापैकी सगळ्यांनाच तिकीट मिळेल जे इच्छुक आहेत त्यांना, अशा अर्थाचं ते त्यांचं विधान आहे किंवा त्या दिशेने ते आर्ग्युमेंट करू इच्छित आहेत असं भाजपमधल्याही आणि बाहेरच्याही सगळ्याच प्रकारच्या ऑब्झर्वर्सना किंवा पक्षाच्या काही सदस्यांना, आपले सोर्स आहेत त्यांना वाटतंय. आणि हे क्लिअर आहे. म्हणजे हे एक अवलोकन आपण मांडलं पाहिजे की हा बदल का झाला की असं ते आता म्हणू लागले. आता पुढचा भाग असा की हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आपण लढायचं असं त्यांनी ठरवलेलं आहे किंवा तसं जाहीर केलंय. त्याच्यामध्ये एक भाग असा येतो की हिंदुत्व म्हणजे नेमकं काय आणि अजित पवारांसारख्यांना बरोबर घेतल्यावर ते कसं काय वर्कआउट होणार, हा एक प्रश्न आहे. म्हणजे कसं की अजित पवार यांनी लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी सुद्धा आणि आता विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी सुद्धा अशी एक तयारी केली आहे की ते काही मुस्लिम भागांमध्ये जात आहेत, तिथे प्रचार करतायत. नवाब मलिक यांच्यासारख्या उमेदवारांना ते आता यावेळी एक जागा देतील मुंबईतली, अणुशक्ती नगर मतदारसंघातली, अशी चर्चा आहे. आणि मुंबईमध्ये दक्षिण मुंबई असो किंवा अणुशक्ती नगर कुर्ला, बाकी ठाण्यातला काही भाग असो, भिवंडी असो किंवा मिरज वगैरे दक्षिण महाराष्ट्र म्हणजे कोल्हापूर वगैरे या भागात, तिथे सुद्धा अजित पवारांनी आपले उमेदवार उभे करावे, मुस्लिम उमेदवार सुद्धा उभे करावे आणि त्यांना प्रचारासाठी मदत करावी, त्यांचा प्रचार करावा. छत्रपती संभाजीनगर वगैरे या भागातही त्यांनी करावा प्रचार वगैरे, अशी त्यांची तयारी आहे. हे भारतीय जनता पक्षाच्या हिंदुत्वाशी कसं काय जुळणार असा एक प्रश्न अनेक लोकांना पडलेला आहे की एका बाजूला Amit Shah जर म्हणाले गेल्या आठवड्यात नागपूरमध्ये की घड्याळ हे सुद्धा आपलंच चिन्ह आहे आणि दुसऱ्या बाजूला ते म्हणतायत की हिंदुत्व हाच आपला प्रखर मुद्दा असणार, आणि Devendra Fadnavis हे काही दिवसापूर्वी असं म्हणाले की 14 जागा महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या पडण्यामागचं कारण व्होट जिहाद, असा एक त्यांनी शब्द वापरला, व्होट जिहाद. व्होट जिहाद म्हणजे नेमकं काय, तर मुस्लिम समाज सगळा एकत्र येऊन त्यांनी ठरवलं की आपण काँग्रेस पक्षाला किंवा उद्धव ठाकरे यांना मतं द्यायची, तर त्याला Devendra Fadnavis व्होट जिहाद असं म्हणतायत. तर हे एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला अजित पवार मात्र मुस्लिम भाग जे आहेत दक्षिण मुंबई सारखे, भिवंडी सारखे, तिथे उमेदवारही उभे करणार आणि मतही मागणार, हे एकमेकाशी कसं जुळणार असा एक प्रश्न अनेक राजकीय निरीक्षकांना पडलाय, विश्लेषकांना पडलाय. त्याच्यावर तुम्ही काही कॉमेंट्स तुम्हाला हवे असतील तर करू शकता या शो मध्ये, हा शो बघितल्यानंतर. हा एक विषय आहे. म्हणजे पहिला विषय असा झाला की स्वबळावर लढणं असं त्यांनी सांगणं 29च्या निवडणुकीत, पण सध्या मात्र तुम्ही घड्याळ आणि धनुष्यबाण हे बरोबर घ्या, त्यांच्यासाठी सुद्धा काम करा, असा तो सिग्नल आहे. पुढच्या काळात आपण स्वबळावर लढू. आणि दुसरा भाग हिंदुत्वाचं कट्टर आपण सुरू हे ठेवायचं, त्याच्यामध्ये अजित पवारांचं कसं, त्यांचा पक्ष कसा फिट होणार हा विषय. तिसरा पॉइंट या सगळ्या Amit Shah यांच्या दौऱ्यानिमित्त आलेला आहे तो असा आहे की जागा वाटप नेमकं कसं असणार, कारण भाजपमध्ये मोठ्या संख्येने लोकांना असं वाटतंय की आपण जास्तीत जास्त जागा 160 170 जागा या लढवल्या पाहिजे जर आपल्याला 125च्या आसपास जिंकायच्या असतील तर. आता ह्याच्यामध्ये एकनाथ शिंदे आक्रमक झालेले आहेत. आज लक्षात घ्या की Amit Shah यांची उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि अजित पवार यांच्याबरोबर मीटिंग झाली. अर्थातच या मीटिंगमध्ये जागा कशा शेअर करायच्या, कुठल्या जागा कोणी लढवायच्या, किती जागा लढवायच्या वगैरे याच्यावर चर्चा झाली. या मीटिंगला एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उपस्थित नव्हते असे रिपोर्ट आता टीव्हीवर वगैरे येत आहेत, बातम्यांमध्ये येत आहेत. तर याचा अर्थ जर ते उपस्थित नव्हते तर मग त्यांच्या जागा किती काय त्याच्याबद्दलची चर्चा त्यांच्याशी कधी करणार आहेत Amit Shah? कारण आता काही दिवसातच निवडणुकाच्या तारखा जाहीर होतील आणि एकनाथ शिंदे म्हणतायत की आता नावं जाहीर करा किंवा किती जागा कुठल्या जागा कोण लढणार हे तरी जाहीर करा. तर ह्याच्यामुळे महायुतीमध्ये थोडंसं कुठेतरी एक मिसकम्युनिकेशन आहे का अशा प्रकारचा एक हे सुरू झालेलं आहे, चर्चा सुरू झालेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर Amit Shah यांचा मुंबई दौरा हा गाजतोय आणि मीडियामध्ये त्याच्याबद्दल खूप चर्चा आहे. त्याचं कारण हे आहे की एकतर Amit Shah सांगतायत आणि लोक सगळे त्याप्रमाणे फॉलो करतायत किंवा ऐकतायत, असं नेमकं होणार आहे का यावेळी? याचं कारण नाराजी जी काही NCP बद्दल आहे, अजित पवार यांचा पक्ष आपल्या बरोबर येणं ह्याच्याबद्दलच आहे. भाजपच्या कट्टर कार्यकर्त्यांमध्ये किंवा जे 30-40 वर्षापासून भाजपचे कट्टर कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, ते आता वाट बघतायत की आपल्याला तिकीट मिळावं, आपल्याला उमेदवारी मिळावी विधानसभेची. ते आता Amit Shah सांगतायत म्हणून सगळं आपला स्वार्थ म्हणण्यापेक्षा आपलं जे टार्गेट आहे किंवा आपली जी महत्वाकांक्षा आहे ती बाजूला ठेवून पक्षासाठी परत काम करणार आणि काही आपल्याला मिळणार नाही हे माहीत असताना, कारण आपली जागा जी आहे तीच अजित पवारांच्या समजा उमेदवाराकडे जाणार असेल तर ते काम करणार का वगैरे असे सगळे प्रश्न आलेले आहेत. तर भाजपसाठी आणि महायुतीसाठी ओव्हरऑल हा एक परीक्षेचा काळ आहे असं आपण म्हणू की ज्याच्यामध्ये एक चॅलेंज निर्माण झालेला आहे की अशा प्रकारे नुसता हिंदुत्वाचा नारा घेऊन किंवा कट्टर हिंदुत्व हे स्वीकारून एकतर अलायन्स पार्टनर जे कोणी आहेत, जे मुस्लिम मतं सुद्धा त्यांना हवी आहेत, त्यांना बरोबर घेऊन ते जमणार का? आणि दुसरं म्हणजे 2029ला मात्र आपण स्वबळावर लढू असं जेव्हा ते कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी सांगत आहेत Amit Shah, त्यावेळी ते अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनाही काय मेसेज देत आहेत की तुम्हाला आता पुरता आमच्या बरोबर तुम्ही आहात आणि 29ला आम्ही स्वबळावर लढणार आहोत असं ते म्हणत आहेत का? आणि तसं म्हणत असतील तर एकनाथ शिंदे यांची त्याच्यावर रिॲक्शन काय असणार आहे किंवा अजित पवार यांची रिॲक्शन काय असणार आहे, असे सगळे विषय या Amit Shah यांच्या दौऱ्यात आणि त्यांनी जे काल भाषण केलं मंगळवारी जे भाषण केलं मुंबईमध्ये, त्याच्यात त्यांनी जे सांगितलं 2029च्या निवडणुकीत आपण स्वबळावर लढू, त्याच्यावरून हे प्रश्न निर्माण झालेले आहेत. या प्रश्नांबद्दल तुम्हाला काय वाटतं याच्या कॉमेंट्स तुम्ही करू शकता, हा व्हिडिओही शेअर करू शकता आणि तुमच्या व्हॉट्सअप ग्रुप्समध्ये किंवा अन्य ठिकाणी हा प्रश्न विचारू शकता की हे नेमकं काय आहे सगळं आणि याच्यातून काय होणार, भाजप काय करणार, अजित पवार काय करणार जागा वाटपाच्या संदर्भात, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री महाराष्ट्राचे ते किती जागा मागणार, मुंबईत त्यांचं आणि भाजपचं जागा वाटप कसं होणार, मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये वगैरे सगळीकडे, असे सगळे मुद्दे पुढच्या काळात, पुढच्या काही दिवसात येणार आहेत. हे सगळे मुद्दे जसं आज तुम्हाला आम्ही हे एक अवलोकन दिलंय किंवा काय झालंय ते सगळं सांगितलंय, तसं हे सुद्धा मुद्दे आम्ही तुम्हाला देत राहू, तुमच्या समोर आणत राहू. तुम्ही बघत राहा, सतत आम्ही तुम्हाला अपडेट्स देत आहोत. Navshakti बघत राहा आणि तुम्हाला जे काय वाटतंय त्याच्याबद्दल कॉमेंट्सही त्याच्यामध्ये करा. आज हा शो तुम्ही बघितला त्याच्याबद्दल धन्यवाद.